Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी गव्हाच्या पिठाची बर्फी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या वाटीनं मोजून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्या वाटीनं गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेली आहे. साखर पण 1 वाटी घेतलेली आहे. तूप घेतलेलं आहे. पाक तयार करताना साखर आणखीन आपल्याला घ्यायची आहे. ह्याच वाटीनं घ्यायची आहे. दोन्ही वाट्या सेम घ्यायच्यात. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूत. हे पहा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण साजूक तूप टाकून घेऊ. पहा, आपलं तूपसुद्धा वितळत आहे. कढई गरम होत आहे आपली. हे पहा, मस्तपैकी आपलं तूप वितळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेऊ. तूप वितळल्यानंतर हे पहा, मस्तपैकी आता आपण हे आपल्या गव्हाचं पीठ भाजून घेऊ. पहिल्यांदा तुम्हाला गव्हाचं पीठ टाकल्या टाकल्या हे कोरडं कोरडंच वाटणार आहे. एकदा हे तूप पीठ भाजत आलं की तूप मस्त सैल होतं ह्याच्यामध्ये. लक्षात राहू द्या की पीठ ही आपल्याला एकदम कमी पावरवरच भाजायचं आहे. गॅसची पावर जास्त नाही करायची, एकदम कमी. पहा, मगापेक्षा आता आपलं थोडंसं मोकळं मोकळं वाटत आहे आणि हे पहा, मगापेक्षा आता किती मस्त आपलं पीठ भाजत आलेलं आहे. तुम्हाला मगा पण म्हणलं, जसं जसं आपलं पीठ भाजल तसं तसं ह्याच्यात तुपाचं प्रमाण जास्त दिसेल आपल्याला. पीठ खूप छान भाजत आहे, वास येत आहे छान. मस्तपैकी आपल्याला नाही म्हणलं तर 15-20 मिनिट लागतील एकदम बारीक गॅसवर हे पीठ भाजायला. 15-20 मिनिटामध्ये खूप छान हे पीठ भाजल्या जातं. पण पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं. पीठ जर नाही भाजलं तर बर्फी चांगली नाही लागत. शक्यतो पीठ चांगलं भाजून घ्या. हे पहा, आपलं पीठ मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे पीठ काढून घेऊ. हे पहा, आपण मस्तपैकी आपलं पीठ भाजल्या गेलेलं आहे. किती कलर छान आलेला आहे या पिठाला पहा. आता आपण चाचणी तयार करून घेऊत. हे पहा, आपण साखर आणि पाणी घेतलेलं आहे. मस्तपैकी हे पहा, आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. मी त्याच कढईमध्ये पीठ काढल्यानंतर पाकासाठी तीच कढई वापरलेली आहे. हे पहा, मस्तपैकी आपली साखर वितळलेली आहे.
फक्त हे पाक चिपकत आहे. साखर वितळल्यानंतर पाक तयार व्हायला खूप वेळ लागत नाही, खूप पटकन तयार होतो हे पाक. हे पहा, आपला मस्तपैकी पाक तयार झालेला आहे. आता आपण हे सर्व हे पीठ याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. हे पहा, आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता विलायचीची पूड टाकून घेऊत वाटलेली. पहा किती मस्त आपला हे बर्फीचं सारण तयार झालेलं आहे. हे पहा, मस्तपैकी या ताटाला आपण त्याच तूप लावून घेऊ, कारण याच्यामध्येच आपल्याला बर्फी तयार करायची आहे म्हणून.
हे पहा, आपण मस्तपैकी हे पहा असं थापण्यासाठी हे पहा आपण ह्या उलथण्याला असं मस्त खालून तूप लावून घेऊ. गरम आहे त्याच्यासाठी अशा पद्धतीत मस्तपैकी सेट करून घेऊ आता आपण हे. हे पहा, आपण अशा पद्धतीत कट हे आपल्या आवडीनुसार देऊन घेऊ. गरमच आहे, साधारण गरम असतानाच आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत, नंतर बर्फीचे कट नाही देता येत. बर्फीचा आकार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त जसं तुम्हाला आवडेल, मोठा लहान तुम्ही तशा पद्धतीत आकार द्या. पहा आपली बर्फी किती छान झालेली आहे. सध्या गरमच आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक दोन अशा काढून दाखवते. पहा किती मस्त निघलेल्या पण आहेत.
गरम गरम असल्यानं तेवढ्या निघत नाहीत, थोडंसं थंड झालं की पूर्ण निघते. पहा, अशा पद्धतीत आपली गव्हाच्या पिठाची ही बर्फी आहे, किती छान तयार झालेली आहे पहा. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता मला कमेंटमध्ये सांगा. मया जर Rani Dahiphale Recipe या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.